नमस्कार दोस्तानो, शुभ दुपार. तर निघालोय बघा आता लग्नाला. म्हणजे पाहुण्याचं एका लगीन आहे, पाहुण्याच्या पोराचं लगीन आहे.
हा, आटपाडीत आहे, आटपाडीत.
आटपाडीत लगीन आहे बघा, जवळ मल्टीपर्पज हॉल, तिथं लगीन आहे. मग म्हणलं जावं, चटणी पिन 4-5 किलो हाय ऑर्डर. मग ती पूनम गेले चटणी टाका आणायला, पिशवीत भरून आण म्हणलं. साहेब झोपलेत बघा, आता उठलं साहेब माझ्या आवाजाने कोणाला हो.
लग्नाला आवा एकटंच चाललाय नटून थटून.
काय करायचं?
तुला जायचं असेल जा मग.
नको बाय ना, पाहुणे आले तर घरी मी जाते काय?
बँकेत साहेब आहे इथं बघा तिकडं. आणि 2 दिवस प्रवास भरपूर झालाय गाणगापूर. अजून कुठल्या कुठल्या देवाला गेलता?
अक्कलकोट.
अक्कलकोट, बरंच देवदेव केले.
स्वामी समर्थ.
तर आज सकाळी आलीच बघा 10च्या दरम्यान, 10-11 दरम्यान. मुक्काम करा म्हणलं आजच्या दिवस, अजिबात हलू नका. लांबनं प्रवास केला हे करा, संध्याकाळी जेवण बिवण आणि उद्या सकाळ आपलं जेवण करून निवांत उद्या जावा म्हणलं. उद्या ड्युट्या ड्युट्या करतो साहेब, पण म्हणलं बरं हनुमंत आपण लय आग्रह केला.
अहो, आपल्या आयुष्याची ड्युटी आहे.
मग काय, किती जरी पैसा कमवला, पाणी कमवला, हा, त्यामुळं आबाचं लेक्चर ऐकलं का?
सगळं हितच राहणार आहे. त्यामुळं आहे तवर निवांत मन मोकळेपणानं हसत खेळत बागडत राहायचं, कुठलेही टेन्शन घ्यायचं नाही.
सासूबाई आमच्या झोपले तर बघा निवांत दिले ताणून, लेकरं मुंडक्यात मुंडकं घालून तुम्हाला सांगतो मोबाईल तिकडे बघत बसली ती.
अहो, अजून एक खोली सारवायची राहिली आहे या. म्हणजे काय केलंय आज जरा कणकणी आली, गडबड जास्त आहे म्हणून राहिली.
आज पाणी सांडलं काय इथं? पाणी सांडलंय बघा इथं, पिशवीत आणली वा चटणी. आता जायचं बघा आटपाडीला, मस्तपैकी लग्नात जेवण बिवण यायचं.
आवा काय दिलं तर खिशात घालून आणा.
हा,
आईला काय मिळतं का नाही तुला काय?
ध्यान कसं आहे पूनमचं बघ, लाडू असेल बघा लाडू.
हिला फक्त हिला फक्त लाडू खायचा झालं, मी बाद झाले बघा.
मग काय तर गोडधोडच खायचं असतं, तिखट का आपण घरी बी करून खातोय.
असं आहे काय? मग चल की लग्नाला तुझं.
मग नको बाय ना, पाहुणे येते घरी मग.
अगं जाऊ की जोडीनं.
नका नका, जोडी नका, आता नवी बिवी पडला.
<laughs> लय मोठा कुठं नाही राव हे.
अगे जा गे, मला चल म्हणून ना, पण तुला म्हणतोय बघ मग.
भाऊजीला नाही आगे.
हा
<laughs>
बघ तरी तू जाईना.
आवाज जोडीला तुम्हाला दोघाला बी एक बी जोडी नाही, दोघ तुम्हाला नेऊन काय करत म्हणत असते रे.
बर चल, येतोय का?
मी नाही बाबा येत.
मग कसं म्हणताय म्हणेला?
आता
हे येत नाही त्यामुळे मी ह्याला कधी म्हणतच नाही चल.
माझं टायमिंग झालंय जनावर सोडायचं.
राहू दे, मी टाकते वैरण.
अगं वैरण टाकून तर चालेल.
कसं चालेल म्हणजे तसंच चालतंय, खाते ते.
काय खाते ती?
अगं अण्णा कुठे गेलं?
अण्णाचा भाव आलाय वर गेल्या ते वगैरे आजीच तिकडं.
आईला आज अण्णाला जोडीदार आला बघा इंदूरवरनं.
आज जोडीदार नव्हते त्यांचं सक्का मावस भाऊ आलाय.
सक्का मावस भाऊ बरं आता ते सुट्टीच येत ना 15 दिवस आठवडाभर तर जोपर्यंत आहे तोपर्यंत सुट्टी नाही अण्णाला. अण्णाची चंगळच आहे आज, गॅरंटी सांगतो.
नाही नाही,
नाही नाही, अण्णाची गॅरंटी आहे, गॅरंटी देऊन चंगळा आहे आता. तुम्ही काय का म्हणू ना. <laughs> मग आम्ही लागले बघा, मग आम्ही हसायला लागले.
हं.
जंगलाच आहे आज, त्यामुळे तर हल्लं येत नाही तर काय हलत्यात आहे.
तरी म्हणलं रोज इथनच जावाया जावाया मागणं अजिबात हालत नव्हतं ना, आज भाव आला का पळाला, कारण माहित आहे भावाकडे खजिना मिळतोय जरा.
दुसरं कोण असतं गेलं नसतं, समाधी काका आले तर म्हणून गेले तर.
जावयाचा शेपूट सोडत नव्हतं नाही तर का नाही.
<laughs> मग काय बरं आहे का तब्येत पाणी काय?
चला की इकडे बघा.
बरं आहे, बरं आहे, बरं आहे एकदम.
हा, बरं आहे ना एकदम? होय, बरंच राहावा असं निवांत आपलं.
शर्ट काढलं होतं, घातलं पण.
यांचे काय निवांत आहे बघा, पोराडोरांची लग्न झाली ती आपली निवांत, सून आले त्या.
आणि एक राहिला अजून.
असं आहे काय? मग सून आली या घरात कसं काय वाटतंय काय?
सून कुठं जवळ आहे ना, पुण्याला आहे.
सून नोकरीला आहे तिकडं,
हो, छान वाटत.
नोकरी असलं तरी बी सून आलंय म्हणल्यावर जरा काय सासूचं रूप दा,
4 दिवस तरी येत असते लगे.
हो, येतात.
सासूचं रूप तर बघाय भेटलं की,
चार दिवस सासूचे, 4 दिवस सुनेचे असतात.
सासूचं रूप तर बघाय भेटलं की.
भेटलं.
आजची सून उद्या सासू होणार आहे.
<laughs> मग काय पाहुणे संग गप्पा बिप्पा मारल्या का नाही फॅन संग?
चालूच आहे ते अजून गप्पा.
चालू आहे ते, पण आता इथं पण अजून मारा येते संध्याकाळी निवांत पैकी.
संध्याकाळी लय जसं अंधार पडत तसं गप्पा लय रंगते त्या.
असं आहे काय?
हा,
म्हणून तर ठेवून घेतलंय.
<laughs> होय.
आता जरा ऊन पडलंय, जरा दिवस मावळा की फेरफटकाही मारा येतो ना पण
मग काय तर दिवसा गप्पा मारून होत नाही त्या.
हा बघा आमच्याकडे काय बघायचं जोगं नाही, इकडे तळ बिळ आहे आपलं, बघा आपलं.
हिरवाचा.
दगड नाही ती काय बघायचं कसं नाही.
हा, दगड लय मोठी आहे ती.
तुमच्याकडे दगड आहे ते का?
अहो, जेसीबीचा दात मोडल पण दगड वाकत नाही, असला दगड आहे इथं, फुटत नाही दगड लय आहे.
फुटत नाही.
आणि इथं किती पूर येऊ द्या, इथं वाहून जात नाही बघा काय सुद्धा.
मशीन तुटेगा लेकिन पत्थर नाही निकलेगा. <laughs>
कणकी काय पावसाने गेलते काय वाऱ्याने गेलते?
वाऱ्यान गेलती ते.
काय करायचं, लय अवघड आहे इकडं आमच्याकडे. माळारा नाही यांच्याकडे.
आणि तिकडं नाही म्हणक्यात म्हणकी लेकरांनी कशी घातली.
पोरं गुतली आज मोबाईलला, पोरांना डाव लागला.
संपलाय निमा बॅनर.
ह्यांच्याकडे शिर्डीच्या भागात तिकडं देवस्थान ही आहे ती मोठी मोठी धरणं आहे ती, पाणी बिनी लय आहे तिकडं. आमच्याकडे कसं आहे?
आवा बघा ती बायकोला घेऊन फिरवतात देवस्थान करत, तुम्ही कधी फिरवायचंय
आणि त्यांची जमीन एक नंबरची आहे. अरे
तुला आला का इसाळ लगेच?
मग?
त्यांच्यात एक वैशिष्ट्य आहे, त्यांच्या गाड्याला मठ गार्डन नसतंय.
मला नाही गाणगापूर माहित नाही, मला ते अक्कलकोट माहित नाही, शिर्डी साईबाबा माहित.
मला माहित आहे स्वामी समर्थ अक्कलकोट माहित आहे. मी दर दर रविवारी जाऊन जेवण करून येत होतो.
अग
घेऊन जा तिला.
त्यांच्या मालकांना हाय नोकरी, बँकेत जायचं साहेब.
हा
मला हाय का नोकरी तशी?
बघा तुम्ही आता रानाचा समजा कारभार आहे की नोकरी म्हणजे काय साधी आहे काय?
रानाचं कारभारी असं का करायचं या?
हा? तुमच्या मनातच आहेत, त्यांना सुट्टी मागून घ्यायला लागते, तुम्हाला मागायला लागते कुणाला सुट्टी?
अग पैसा पाणी जरा जास्त असते त्यांच्याकडं.
काय पैशाला का करायचं, पण मनाचं स्वतंत्र आहे आपल्याला.
आपल्याकडे शेतकरी माणसाला कसं आहे, 100ची नोट असली तर 100त सगळं भागावं लागतं या. तसं ह्यांच्याकडे कसं आहे, अजून 100 जायला गेलं तर दखला लागते पुढचं माणूस. विचार करून चालवायचा आहे.
आव पण पैसा असून काय ते सुट्टी मागावं लागते त्यांना.
अगं तुला आता गाणगापूरला नाही म्हणलं का तू उद्या म्हणशील तुळजापूरला नाही.
हा,
तुळजापूरला बी नाही गेले मी.
बायकांची इच्छा कधी आयुष्यात कधी पूर्ण होत नाही.
आवा मला काय नका.
दहा दहा गडी खपलं पर एक बाय खपत ना गाडीत.
मला कसं आहे, मला कुठं फिरायला नेऊ नका, फक्त देव जोपर्यंत मी आहे का तर देवाला नेऊन आणा.
अगं तू पुन्हा तुझी आली पुन्हा बिसलरी आली.
नका बिसलरी, मी डरम भरून पाणी नेते.
डरम जरी नेलं तरी नाश्ता आला, हे आलं.
नाश्ता बी नका, चार चपात्या बांधून नेते.
अगं ते म्हणायचं असतं नुसतं.
अगं चार चपात्या किती दिवस पुरा येते?
बस 10-12 नेते, वाळवून खाते, पण मला घरचं नेते मी.
बरोबर, नेऊ नेऊ एका.
मला तसलं वडापाव बिडापाव काय नका.
अगं तुझ्या उलट्या होती त्या.
आ इष्टीनं नका, गाडीवर जाऊ.
इष्टी होते.
बर बर, स्पेशल गाडी करून जाऊ आपण.
हं. बर बर हा.
हा, स्पेशल गाडी करू.
आ, ह्यांची गाडी आहे की आता जातो ना, जाऊ साई बाबा ह्यांच्या संग.
<laughs>
चला चला निघा.
नाही आलो असतो, बायको तुमची सगळं सगळं लावली असती, पण आता आलंय आमच्या आईचं वर्ष श्राद्ध, त्यामुळे नाही तर आलो असतो
हा, नाहीतर साईबाबाचं दर्शन घेऊन माघारी आला असतो.
पण 5-5 मिनिटाला तुम्हाला गाडी थांबवायला लागली असती.
आम्हाला यायचं नाही, नगरला येणार आहे आम्ही आता. वर्षात झालं का
या या. हा.
हा,
नाना भाऊ तिकडे येणार आहे टाकळी बांधला.
या.
टाकळी बांधला श्रीरामपूर तालुक्यात येणार आहे.
तुम्हाला बी करते पुन्हा फोन. तुम्ही आडेलच आहे वाटतं त्याच्या आधी तुमच्यात ठाण करायचं पुन्हा पुढच्या
हो. हो.
नाही नाही, लय उलट पडतंय ते, वेगळ्या रोड जावं लागतं तिकडं.
प्रवासात आहे. होय.
हा.
तुम्ही कुठं नेवाशावरनं जाणार?
नगर.
हा,
हा, आम्ही नेवाशाहून जातो.
हो, मग नेवाशावरनं जाणार.
टाकळे बांधला ना?
हा.
ना, आमच्या इथून जवळ आहे ते.
हो, टाकळी बांधला.
होय.
हा, नेवाशाला आम्ही.
पण ते तिकडनं नेवाशाकडनं जाणार, ते तिकडनं खेडल्यावरनं जाणार ते.
नाही, घोडेगाव.
ह्यांच्याकडून जायचं पुन्हा ह्यांच्या टाकळीला जातंय की जात या.
पांढरी असं आहे काय?
तुमच्या गावातून टाकळी बांधला जात असेल की,
हो, श्रीरामपूर आणि
हा, जाते. हा, रोड
मग काय अडचण नाही.
टाकळी बांध.
आपल्या इथून जाते.
हनुमंत आबाला तर जाय नाही, जायच नाही.
हा,
मी नाही बाबा जात कुठं.
<laughs>
कुठं जात नाही तर बघा, ही नुसतं इथं चार गप्पा ठोकते तर.
ते आला तर जाऊ,
कशाला नेते?
ते काय येत नाही तर आम्ही काय जात नाही मग.
ते आला तर जाऊ कधी पण.
मला उलट्याचा लय त्रास आहे, त्याच्यामुळे मी जात नाही
आणि ही पण उलटी
आणि मी जाते.
कुठं.
रिटर्न तशीच बसते.
दोन चार उलट्या करायचं आणि पुन्हा त्याला झोपी जायचं.
2 किलोमीटरला गाडी थांबवावी लागते. ओ थांबाव, उलटी आली. ओ थांबाव, उलटी आली.
नाही नाही, रातचं जायचं, उन्हानं गाडीचा वास येतोय व इष्टीचा वास येतोय व.
काय करायचं,
अगं मी लग्नाला जाताना, माझ्या स्वतः लग्नाला जाताना 5 वेळा उलट केली मी.
जेवण नाही तर
लय कंडिशन बेकार आहे.
मी स्वतःच्या लग्नात केलं नाही तर दुसऱ्याच्या लग्नात केल्या.
मी तर लग्नाचा उपास पण धरला नाही. भुका लागल्या तर मला सांगतो, काकाला म्हणलं थांबा जरा, मला जेवण यायला लागते. मग गेलो, खाटवलं, अडवलं, खाल्लं आपलं आणि मग लग्नाला बसलो. बघा काय करायचं आहे.
काय असलं खरं नाही, मग लगीनच करायचं नव्हतं बायकोसाठी बसायचं.
अगं आधी पोटोबा मग विठोबा.
अगं लय लय नियम पाळलं ना, लय नियम पाळलं का त्याचं कधी चांगलं होत नाही. जाऊ द्या, तुझ्या संग गप्पा मारायला मला येळ नाही हा.
आवाज चांगली जपा का रंगीत कपडे घालून जायचे असले का पांढरे घालून जाणार?
अगं आपण गावठी आहे म्हणले ना, गावठी सारखं राहिलं पण रंगीत का मीच का हिरो आहे मी.
अरे जाताना पिशवी नीट नाही, नाही तर कुठे तर मागच्या मागं पडशील.
लांबचं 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 मामा लागताय की तुम्ही नवरदेवाचं.
गावठी म्हणल्यानंतर बघा तुम्हाला सांगतो, अशी पिशवी अडकावायची तुम्हाला सांगतो.
पाठीव घ्यायची.
निघाला गडी डुलत.
मी बाजारला चाललाय काय?
बाजारला गेलं तर ही गावाकडची माणसाची हीच पद्धत आहे.
अगं ती मेंढरा काय चाललंय आता, तुला फसवायला लागलाय.
येताना आंबा घेऊन या रस कराय
नाही, चटणी टाकाय चालली हो का दोस्तानो, बघितलं हो का चटणी आहे हो का पिशवीत.
आणि पिशवी आणा तर ठेवून येऊ नका.
नाही ना, तो परवा दिवशी आणली की.
आणली पण तुटला त्याचा.
तर दोस्तानो चला, बाय बाय.